अनेक लोकांच्या घरामध्ये लहान बाळं असतात आणि ही बाळं एवढी मस्ती करतात, एवढी खट्याळ असतात की दिवसभर मोठ्या लोकांना त्यांना समजावून त्यांना समजावून समजून सांगून खूप त्रास होतो. कधी कधी हे ऐकत नाही, मग ऐकले नाही की मोठे लोकं त्यांना फटके देतात आणि फटके दिल्यानंतर काही क्षणामध्ये ते मस्ती करण्याचं थांबतात, परंतु पुन्हा काही वेळ झाला की पुन्हा मस्ती करायला सुरुवात करतात. तर असंच काही घडलं या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओची संपूर्ण हकीकत जाणून घेण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटते एक स्कूटी आहे. त्या स्कूटी आई चालवते आणि आईच्या मागे एक बाळ आहे आणि बाळ जे बसलं आहे त्याच्या मागे एक डिक्की असते, ज्याला म्हणतो आपण जी गाडीची डिक्की, त्याच पद्धतीने एक डिक्की पाठी बसवलेली या स्कूटीवरती आपल्याला पाहायला भेटते. आई पुढे असते आणि मागं त्याचं बाळ बसलेलं असतं. आई जेव्हा थांबते तेव्हा ते बाळ असतं त्या डिक्कीवरती गोल गोल प्रदक्षिणा ज्या पद्धतीने घालतात त्या पद्धतीने वरती फिरतं, परंतु आईचं लक्ष त्याकडे जातं आणि आईचं लक्ष गेल्यानंतर क्षणाचा पण विलंब न लावता ही आई ते बाळ पूर्णपणे राऊंड घेतल्यानंतर एकच फटका देते आणि फटका दिल्यानंतर हे बाळ शांतपणे त्या डिक्कीवरती तोंड ठेवून शांतपणे बसलेलं पाहायला भेटतं. तर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती अपलोड केल्यानंतर व्हायरल झाला. तर अनेक लोकांनी यावरती कमेंट केले आहेत. प्रत्येक घरामध्ये अशा प्रकारची बाळं असतात आणि ते खूप मस्ती करतात, दिवसभर खूप वैताग देतात, म्हणून यासाठी आईची एक रिॲक्शन खूप महत्त्वाची असते आणि ती या व्हिडिओमधून आपल्याला पाहायला भेटली. आणि खरोखरच आई जेव्हा अशी रिॲक्शन करते तेव्हा बाळ कितीही मस्ती करू द्या, कितीही खट्याळ असू द्या, कितीही तुमचं ऐकत नसू द्या, परंतु आईच्या ह्या एका रिॲक्शनने ते शांत बसतं आणि हीच आईची रिॲक्शन या बाळाला सुधरवते सुद्धा. तर काहींनी म्हटलं ह्या पोट्ट्या खूप मस्ती करतं म्हणून याला कुठं घेऊन जात नाही. तर एकाने कमेंट केली यासाठीच या पोट्ट्याला कुठे घेऊन जात नाही. तर एका महिलेने कमेंट केले खरोखरच मी असं करत नाही तर मी घरी गेल्यानंतर याला म्हणते तू घरी चल तुला दाखवते, अशा पद्धतीच्या कमेंट केल्या. तर काहींनी या बाळाचं कौतुक केलंय, तर काहींनी म्हटलं ही छोटी मुलं असतात ती अशीच खट्याळ असतात. तर या व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरला असाल आणि या बाळासाठी एक लाईक करायला विसरला असाल तर एक लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.